बघा मित्रांनो, एका स्त्रीच्या माग किती काम असतंय. आई ही सगळेजण दवाखान्यामध्ये गेले तर तर बघा मला किती काम पडलंय. एवढे भांडे घासायचे, धुवायचे, पुन्हा प्याशे हॉल पुसून घ्यायचा, स्वयंपाक करायचा, सगळ्या लेकरायला चहा ही करून द्यायचा. बघा सगळे अशी माणसं कुठे गेले ना की बघा असलं काम पडतंय या.
कुठे गेलेत सगळे माणसं?
दवाखान्यात
दवाखान्यात
कोणाला घेऊन?
बाळाचं दुखायला या,
बाळाला आपल्या दवाखान्यात बाळाचं दुखायला लागलंय, त्याच्यामुळं त्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलंय. तर सगळेजण तिकडे गेले. तर बघा आम्हाला किती काम पडलंय.
तितकं आम्ही काम करायला लागलोत बघा.
ज्युनियर संघाचं दुखायलंय म्हणा तिथे, ज्युनियर संघाचं दुखायलंय म्हणावं.
हा ज्युनियर संघाचं आपल्या दुखायला लागलंय, तर सगळेजण तिकडे गेलेत. मम्मी, आई, आंटी. आंटीला तर जावंच लागतंय.
ही आहेत की मुसांडे बसलेत तिकडे, त्यांना काय काम नाही का?
तुम्हाला उठायचंय का नाही रे?
घ्या प्याशी घेऊन पुसा मग.
काम धंदे आहेत का नाही तर तुम्हाला?
ते गायलं तर काय मोबाईल मध्ये बिजी असतो या.
प्रत्येकानं आपापलं वाटून काम घ्या. कोणी हॉल पुसा, कोणी झाडून काढा.
गणे हॉल पुसतो जा.
बाई काय मोठ्या लेकराला हाल पुसाय सांगायली गय माय.
पुसताय आम्ही रोज पुसतात, नाही करू नको राहू दे.
भावडे आणि कुमार तुम्ही हाल पुसून घ्या.
आम्ही
दादा आणि गाण्या इथलं हे पॅशन पुसून घेते. तर
भाऊ आता होते
जसं सांगितलं तसे काम करा.
त्यांना जसं करू वाटत तसं करू दे की ग. तू पण काय उगाच त्यांच्यामध्ये
तू बस घेऊ का गप गा गोगले घरा मागले.
तू जाशील. जे निघलं नाही ग नाही झालं पाण्यामध्ये भिजू टाक.
अगं माय लागलं की बोटाला
बघ की बाईचं काम तसं करणार. सोड की लक्ष बी कुठं असतंय की.
खटकून उलटाना लागलं बोटाला.
लवकर लवकर घासा, लवकर लवकर काम करून घेऊ.
इथं इथं इथं
काल तर आम्हाला किती उशीर झाला, दोन वाजले होते जेव्हा आम्हाला काल उपवास होता.
काम
तर
घरी माणसं नसले की नको त्याला लय जोर येतो या.
काय
घरी माणसं नसले, काकू हे नसले की लय उगं भांडाय जोर येतोय तुला.
मग तुम्हाला पण नाही येते घरी नसल्यावर आम्हाला कसं बोलतात.
होय,
आणि पुन्हा आई ही घरी असल्यावर आम्हाला नाही ऐका लाडी गुडीला बोलतात की.
ह्या परा उठली आणि भांड्या घासाय बसली. हा, लेकरांनी खाणार तेवढं काम केलं की होय ग त्या दोघीनं.
मग तुम्ही पण जाऊ बरं उठला असेल कुणी
आणि तो आता
जवळ ना काय केलंय आता आहे का जवळ बघ आता
नाही काय आम्ही काहीच नाही केलं, गोट्या खेळल्यात आणि तू एकटीच काम करायलीस हाय का नाही?
मी आता शर्ट कोण आले ड्रेस घेऊन आणि तुम्ही ऐका इथं झोपलेली होती, निघत उठली आम्ही आले ग तेव्हा.
बाकी
तुला कालपासून गिळाय कोण द्यायला दोन टाइम? होय
तूच येईलच की मग.
काय आपण तिने काहीच काम केलं नाही. नकुशीनच भांडे घासले, तिनंच धुले, तिनंच धुणं घेतलंय, सगळं तिनंच किचन रूम सगळं तिनंच केलंय. आपण काहीच नाही केलं.
सकाळी उठून काय केलं का?
ए
ढेकळं केलेस का?
बाई अगं तुला हाय का गल्लास?
मी पण सकाळी काय केलं नाही, तू पण काहीच केलं नाही
माय मी केलंय, मी काल भांडे धुले सगळं केलंय.
का? मग मी नाही का काय का प्याशी बसला कुठलंय
तूच मी काहीच केलं नाही, तू बी
ए
आता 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 ग.
काय केलं नाही, मी केलंय.
ए मिरचूल तोंडे, आता जाऊन शेडमध्ये जाऊन तिथं हे खेळून आले की शेडमध्ये गाण्यान तो.
मी काय मी नाही, मी आहे का ती कुठं होते?
हा
आव नाना, ती मोबाईल मोबाईल आहे त्याच्यात सगळे नादी लागले तर.
आणि त्याला त्याला गाण्याला एक जरा चांगलं बघावं लागेल जरा आता चांगलं त्याच्याकडे.
तुम्हाला पण आम्ही आई आलं तुमचं पण नाव सांगत असते या.
कोणाचं?
तुमचं आम्हाला कसं बोलता, आम्हाला हाणतात, मारतात, ती पण सांगते की.
मी मी बसून कोण?
नाना नाना रात्रीची दोघी मोबाईल बघत बसतात.
हा आणि तुम्ही
मग बघितलं तर काय झालं? काय काम करीत नाहीत का?
काम तर नाही ह्याला खायला द्यायचं नाही, चहा बिस्किट द्यायचं नाही, राहायला खायला द्यायचं नाही.
होय रे नाक वाश्या, इकडे ये रे.
मरणाचं काम करतात की ग? काय तुम्ही केलं का काम?
मोबाईल बघितला तर काय तुझ्या बापाने घेऊन दिलता का?
इथं आम्ही मरणाचा राब राबायला की काम करू करू आमचा फेस ना फेस पडायला लागलाय की.
कशाचा खाण्याचा का
कामाचा
काम तर काय, आणखी एक भांड घासलं नाही आणि तुझा फेस पडायला काय ना घातलंच का एक तरी भांड तो?
मा हे तरी तु- तुम्ही या जा तकडं करायचे बा मामा या जा तकडं करायला, मग माझं काम तरी कसं होईल?
हा
हो करू नका.
कसं कसं होईल काम? हा बोलायला सगळं तोंड दिले देवानं सुरू सुरू.
गेलंय गेलंय.
हा तो घातलंच का भांड एक तरी? हा हो कुठं घातलं काय मिरची तोंड?
मग ती काय केलं धुतलं नाही का? मला माहिती तुझं असं करणार आहात म्हणून.
गण्या लय मारीन वाग, जा तिकडे काहीतरी काम कर, इथं बघून
हा
मी काय तुम्हाला भेन का?
नाही.
मी दोन
हा
आता रडलास की लयच तुला मारीन बर का.
हाकत आहे की.
काय त्या गणेशाचं तोंड झालंय बाबा बाबा बाबा, दोन दिवसात माय घरी नाही तर.
काकरा सावनी
हा होय
आणि मा ना ना माझ्याकडे येत तिथे कॅडबरी आणायचा.
ना नाना लय मोकळे झाले गडे, सगळे माणसं जिकडे तिकडे गेले.
हा
उगं दोन चार दिवस उगं त्यांना काय ताण नाही काय नाही.
ताण नाही मला सगळं भांडे आण घरातून ठेव इथं पाणी भर. हा
गबसा ना ना पाणी भरायला लावलं की लगेच म्हणतात ठो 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 घागर पोटात दुखतंय, मी संध्याकाळी पाईप लावतो.
ए बाई तू तर हातात दूध म्हणजे ते पहाटे उठवा मला.
हम्म
आता किती वाजले तर? दहा का अकरा वाजले तर.
बारा वाजलेत हो, बारा.
हा घेऊन उठलीस गिन्यान नसल्यावर पहाटे उठणारी आणि मला की मी लय काम करते या.
हम्म मग काय करते मग?
कशाला
बघा नानाच
काय बघा नानाचं,
नाही, सगळ्या लेकरापेक्षा आम्ही दोघी जास्त काम करतो. बसा उगं.
मी नाही का करत?
मला नाही माहित कसं करायचं.
एक उठली बाजावर झोपली, एक मोबाईल बघत बसली, एक गेली शेडकड. हा
आणि काय काम केलंय का?
होय शेडकडलं वर सध्या खाल्लं
सगळ्यांनीच केलंय की काम.
आता नाना असं म्हणाले ना तुम्हाला आता
झाडून झुडून आम्ही काढून आला.
बा भाकर देत नाव तुम्ही
भाकरच खायला येत नाही नुसतं माणसं.
कोणाला
नाही काम करून दिवा लावलाय का तुम्हीच?
कुणी कधी माय बापाने येऊन तिकडलं शेण पाणी काढलं का बायला खाल्लं?
मग आम्ही आम्ही तिथे ना काय इथं जानू झाडू घेतलं, या दोघीने भांडे घासले, दीदीने स्वयंपाक केला, मी हॉल मधलं बॅशी मधलं पुसून घेतलं.
कुणी झाडून काढलं ग? कुणी झाडून काढलं?
कुणी जानूला काढलं या.
कुणी काढलं झाडून? विचार बरं तिला, विचार बरं तिला.
विचार की
आता तुम्ही काढला असन
दे दे
ती येऊन झोपली बाजावर, टोकर दुखायला मग.
म्हणजे किती किती खोटं
मग दुखत असन किती जप्पा थोडंफार काम करून.
किती खोटं बोल पण रिटून बोल आहे नको तर.
हा आपलं जाऊन शेडकडे बसली.
आ
खोटं बोल पण रिटून बोल.
काय व काम केले व मामा लेकरांनी.
हं.
आज
मला एकट्याने दोन टाक्या भरल्या.
त्यांना आज चहा नाही, पाणी नाही, काय नाही, आज सगळं काम झालं.
तुम्हाला पण चहा नाही, पाणी नाही, सगळं काहीच नाही, बिस्किट नाही.
माझं काय नाही, आता बुरकून गाडीवर जाऊन हॉटेलात चहा बटर फिटर खाऊन बिस्किट खाऊन येतो.
बरं बरं तुम्हाला आता हॉटेलातच बटर खाया पाठवते, थांबा थांबा, असं घेतात गिलास त्यात गाळ करता तुम्हाला आता, थांबा माझ्या बघा, तुम्ही जा आता हॉटेलमध्येच गाळ करून खा.
आणि तुम्हाला का नाही घरात कसं करता चहा बघतो. हां हां हो खातो खातो खातो.
हम्म लय बोलायला तुम्हाला रात्री लय चांगली भाजी हे करून खाऊ घातली तर लगेच बोलून दाखवायला.
हां हां काय तुझी भाजी
हा आता म्हणणारच ना काय तुझी भाजी, आता पोट भरून गेलं ना.
अरे बे बेजार केलं मला तर तुझ्या भाजीनं असं का अंगात
बाबो नाना
बाबो
माझ्या अवसान राहिलं नाही.
हो.
नाना भारी हाय म्हणू म्हणू, भारी हाय म्हणू म्हणू अ, समजे भाजी संपली की आणि आम्हाला काय राहिली का?
तो मी एका तो संपवली.
तुम्ही संपवली की.
किती तास जेवत होतीस रात्रीचं? किती तास जेवत होतीस ग?
मामा तितकं चाललं नाही, माझ्या दीदीला लय मोठ्या कोहाडलं होतं म्हणून दमादमाने खाल्लं म्या.
हा हा मग आज तुझ्या महागून बी जेवाय बसलोय, हा तुझ्या महागून उठलोय तरी तू खातच होतीस त्या.
की राहू दे इथे फिरताच राहते. अ, अ, मी जेव्हा उठले तेव्हा तुम्ही उठलात की.
हा आणि त्या पळी माग पळी हलवायलेलीच होती, पळी माग पळी, पळी माग पळी घ्यायलेलीच होतीस.
अ, तुम्ही मरणाचं खाल्लंय की.
हा मीच म्हणलं पुन्हा अगं राहू दे की दुसऱ्याला काय उली तिली. होय
अ, तू आता म्हणले या.
सांगायला लागली.
अ, मी तर फक्त एकदा तुम्ही मला वाढला का मी एकदाच खाते या.
बाई
पटापटा बा भांडे धुवा, का पटापटा
चांगला अर्ध बघू ना.
नाही
भांडे धुवा. आता पाणी सुटायला लागलंय, पाणी भरायचंय शेडकडे जाऊन धुणं दाणं आहे ना तेवढं गोळा करा आणि सगळं चला तिकडे धुणं.
हा हाय नाही तेवढा गोळा करा, गो- म्हणा गोजड्या गाजड्या बी काढा, माणसं येऊस तर हाय का नाही?
हा सगळं सगळं कामधंदा झाल्याशिवाय चहा पाण्याला कुणी चहाकडे जायचं नाही.
हा हम्म वा ना ना
हा सांगा लागलोय तुम्हाला, मार
मग आम्हाला मारून टाक की मग.
वा बरोबर आहे.
मरा नाही तर मग काही करा, कुणाला चहा करू देत नाही मी ती.
हा
का ग बाई तुला का मारून टाकायचं?
हा गॅस तर तुम्हाला तिकडे भीत होतच नाही तुम्हाला. हा ह्या नकुशीपासून जरा सावध राहा बघा, सांगा लागलोय
मी काय केलं या?
ये आधी इकडं,
तुम्हाला. इकडे तिकडे घुलवून लावील आणि ती मुकाट्या साखर चहा करून पिईल बघा.
ये आधी इकडं ते,
नकुशी आहे तशी. ए ए काय झालं तुम्हाला? नाही झाडायला फुलायला अरे तू माहित
ये आधी की इकडं.
कचरा भरला की मी?
तो काय केलं रे?
खुशा.